सावकाश, काळजी घ्या. आजूबाजूला जे पथक आहेत, आपण थोडस जवळ जायचंय. हा कार्यक्रम आपला आहे. पाचवा थर देखील उभा राहिलाय. चार थर कडक उभे राहिलेले आहेत. पाचवा देखील उभा राहिलाय आणि हा कडक सहावा थर, सहा लागले. अभिनंदन. अरे बोल बजरंग. सावकाश, काळजी घ्या. भूमिपुत्र गोविंदा पथक, पहिलं पथक या उत्सवातील कडक सहा थर, तीन एक्के आपल्याला पाहायला मिळाले. अरे, कलाकारांना फक्त टाळ्यांची गरज असते. टाळ्या वाजवा. भूमिपुत्र गोविंदा पथक सानपाडकर.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
अभिनंदन.
आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.